वन विभागाकडून बेकायदेशीर जमीन घेतल्याचा आरोप करत मातंग समाजाचे बेमुदत उपोषण सुरू. वन विभागाकडून बेकायदेशीररित्या जमीन संपादित करण्यात आल्याचा आरोप करत SANGLI च्या शिराळा तालुक्यातील मांगले येथील ग्रामस्थांनी SANGLI तील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विनोद तामोरे उपोषण सुरू केलं आहे. मातंग समाजाला एकोणीसशे पासष्ट साली बॅकवर्ड क्लास सोसायटी अंतर्गत जमीन देण्यात आल्या होत्या. जवळपास सदतीस कुटुंबांना एकशे पंचेचाळीस एकर क्षेत्र राखीव करण्यात आल्या होत्या. मात्र कोणतीही पूर्वकल्पना न देता वर्षानुवर्ष राहणाऱ्या मातंग समाजाच्या जमिनी वन विभागाकडून काढून घेण्यात आल्याचा आरोप करत जमिनी पुन्हा मिळाव्यात या मागणीसाठी मा मांगलेतील मातंग समाजाकडून बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलेले आहे.
नाव संदीप दिनकर तडाखे. आम्ही मौजे मांगले, तालुका शिराळा, जिल्हा SANGLI इथून आलो आहे. सन एकोणीसशे एकसष्ट बासष्ट साली आम्हाला backward class cooperative farming society Mangle ह्या सोसायटीला मातंग समाजासाठी सदतीस कुटुंबांना जमीन दिलेली होती. त्या जमिनीचे सर्वे नंबर पाचशे चाळीस एकशे पंचेचाळीस एकर क्षेत्र वन विभागानं कोणतीही पूर्वसूचना न देता किंवा त्याचा कोणताही मोबदला न देता अन्यायकारक पद्धतीनं ताब्यात घेतलेलं आहे. या संदर्भामध्ये प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करून देखील, प्रशासन असेल शासन असेल ह्यांच्याकडे वारंवार पाठपुरावा करून देखील शासनाने प्रशासनाने टाळाटाळ केलेले व आम्हाला बेदखल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आम्हाला ह्या जिल्हाधिकारी SANGLI यांच्या कार्यालयासमोर उपोषण करण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही. कारण जमीन नसल्यामुळं आता आमची मुलं शिकलेली असली तर शेती व्यवसाय करायला भांडवल नाही, शेती करायला शेती नाही आणि शिक्षण करायला नोकऱ्या नाही. त्यामुळे आमच्यावरती उपासमारीची वेळ आली असल्यामुळे ह्या जिल्हाधिकारी SANGLI या ठिकाणी आज आज या ठिकाणी आम्ही उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत, आमची जमीन आम्हाला पाठीमागे मिळत नाही किंवा त्या जमिनीचा मोबदला दिला जात नाही, तोपर्यंत हे बेमुदत अमरण अमरण उपोषण चालू ठेव चालू ठेवण्याचा निर्धार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. एकशे पंचेचाळीस एकर ज एकशे पंचेचाळीस एकर जमीन ही वन विभागाने ताब्यात ताब्यात घेतलेली आहे. साधारण त्याच्यावरती एक हजारपेक्षा जास्त लोकांचं उपजीविका अवलंबून आहे. तरी तरी त्याची कोणत्याही प्रकारे या लोकांची एक हजार लोकांच्या उदरनिर्वाहाचा उदरनिर्वाहाची प्रशासनाने दखल घेतलेली नाही किंवा काळजी घेतलेली नाही आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.